पिघलनी चाहिए, इस हिमालय से भी तो कोई गंगा निकलनी चाहिए. तेरे सीने में नहीं तो मेरे सीने में सही, ये आग, ये आग जलनी चाहिए. सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, हमारा मकसद है कि ये भडगाव पाचोरे के तस्वीर बदलनी चाहिए, तस्वीर बदलनी चाहिए. आणि म्हणून ही तस्वीर बदलण्यासाठी, हे चित्र बदलण्यासाठी गेल्या 10 वर्षापासून ज्यांनी अखंडपणे हा जनसेवेचा, विकासाचा वारसा चालवलेला आहे, असे सन्मान्य किशोर आप्पा पाटील यांची हॅट्रिकसाठी पुन्हा एकदा बंधू भगिनींनो आपण एकत्र आलेलो आहोत. ज्यांच्या अध्यक्षतेखाली या महायुती मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, असे तुमचे आमचे सर्वांचे मार्गदर्शक, राज्याचे सन्मान्य मंत्री गुलाबजी पाटील, त्यांच्यासोबत मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य संजयजी पवार, PRI पक्षाचे सन्माननीय मोरे साहेब, मंचावर उपस्थित असणारे सर्वजण आणि माझ्या समोर उपस्थित असणाऱ्या माझ्या या काळ्या मातीतल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनो आणि छत्रपती शिवाजी राजांच्या आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्या सर्व भगिनींनो, खऱ्या अर्थानं आज जर का म्हणायला गेलं, आदरणीय प्रियाताईंनी इथे एक भावनिक वातावरण तयार केलं. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले, कारण की एका बापाबद्दलची तळमळ त्या मुलीलाच कळते आणि म्हणून प्रियाताईंनी आपल्या शब्दामधून ते व्यक्त करून दाखवलं. कारण की आज वारसा हक्काने कोणी आमदार होत नाही. कोणाचा बाप आमदार होता म्हणून कोणी आमदार झालेला या देशामध्ये आपण बघितला नाही. कारण की या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आणि लोकशाही मार्गाच्या माध्यमातून आता राजा कोणाच्या घरी जन्माला येत नाही, तर आज जर का राजा जन्माला आणायचा असेल तर आपल्याला मतपेटीतून जन्माला आणायला लागतो. आणि गेल्या 10 वर्षापासून भडगाव पाचोऱ्यामध्ये किशोर आप्पा नावाचा माणूस तुम्ही निवडून देत आहात आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा बंधू भगिनींनो आपण निवडून देणार आहोत. आणि म्हणतात, अरे गद्दार आहेत, गद्दार आहे, गद्दारी काय केली? अरे गद्दारी तर तुम्ही केली. अरे काँग्रेसच्या मांडीवरती जाऊन बसलेत, ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न होता. अरे कितीही वाईट वेळ आली तरी काँग्रेस सोबत जाणार नाहीत, पण तुम्ही मुख्यमंत्री पदाच्या लालसेसाठी आणि संजय राऊत सारख्या माणसासारख्या पोपटपंची करणाऱ्या माणसाचं ऐकून तुम्ही आम्हाला गद्दार म्हणतात. अरे गद्दार नाही तर हा किशोर आप्पा खुद्दार आहे, खुद्दार. आणि आज 3000 कोटीची विकास कामं या मतदारसंघामध्ये आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर बंधू भगिनींनो, सन्मान्य किशोर आप्पा पाटलांनी केलं. माझ्या लाडक्या बहिणी येथे उपस्थित आहेत. मध्य प्रदेशामध्ये 1250 रुपये फक्त माझ्या लाडक्या बहिणींना दिले जातात, पण या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला सरसकट कुठल्याही अटीशटी न ठेवता 1500 रुपयाचा लाभ देण्याचं काम केला. अरे, तरी विरोधक म्हणतात 1500 रुपयात काय होतं? अरे, मग तुमची दानत झाली का? 2.5 वर्ष सरकार होतं, 2 रुपये तरी आमच्या शेतकऱ्याला, आमच्या बहिणीला हाणून फेकले का? आणि परत आमच्यावरती बोलतात की 2000 रुपये, 1500 रुपयात काय होतं? आमचं सरकार येऊ तेव्हा 3000 रुपये करतं. म्हणजे गिरे तो भी टांग ऊपर, मना मामाने 100 गाईन सकाळी उठी काही ना माई. फक्त काहीतरी बोलायचं आणि फक्त हे करायचं. आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो की चाळीसगावच्या एके सभेमध्ये आपल्या या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री यांनी सांगितलं की या सरकारने लाडकी बहीण योजना चालू केली आणि शेतकऱ्यांना मजूर भेटणं बंद झालं म्हणे. म्हणजे यांची नीच मानसिकता याच्यावरनं आपल्याला दिसते, कारण की तुम्हाला सर्वांना यांना गरीब ठेवायचंय, सर्वांना शेतमजूर ठेवायचंय, ही नीच मानसिकता या लोकांची दिसते. आणि अनिल वडेट्टीवार नावाचा माणूस आज आमच्यामध्ये, आमच्या या लाडक्या बहिणींच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये गेला. आणि या कोणाचा माणूस आहे? हा काँग्रेसवाल्यांचा माणूस आहे, हा उबाठाचा माणूस आहे. पण लाडक्या बहिणींनो, तुम्ही सुद्धा काळजी करू नका. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या घर भेटी संदर्भामध्ये मुख्यमंत्री जेव्हा आमच्या कल्याणच्या एका बहिणीच्या घरामध्ये गेले, प्रणाली बारड नावाचं नाव त्या बहिणीचं, तर या 1500 रुपयामध्ये गणपतीच्या काळामध्ये आमच्या बहिणीने 1500 रुपयाचे घुंगरू गणपतीच्या आरससाठी विकत घेतले आणि फक्त 10 दिवसामध्ये आमच्या या बहिणीने 1500 रुपयाचे 10,000 रुपये करण्याचं काम केलं. उद्योजिका निर्माण करण्याचं काम शिवसेना बंधू भगिनींना करतोय. आमच्या सोनगीरच्या बहिणीने तर आपल्या पितळी भांड्यावरती नाव टाकून घेतलं की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्याकडून बहिणीला सप्रेम भेट. आणि हे काम आम्ही खऱ्या अनर्थ करतोय. अरे माझ्या शेतकरी बांधवांनो, आज तुमचा जर का 2.5 वर्षाचा अगोदरचा कालखंड बघितला, 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये आज या शेतकऱ्यांची वीज कनेक्शन कापली जात होती. वेळप्रसंगी माझ्या माय माऊलींनी गळ्यातलं मंगळसूत्र वेळप्रसंगी गहाण ठेवलं, वेळप्रसंगी मोडलं आणि लाईट बिल भरलं. नितीन राऊत तेव्हा ऊर्जा मंत्री होते, पण या मुख्यमंत्री साहेबांनी बंधू भगिनींनो तुमचं आतापर्यंत सर्व थकीत वीज बिल माफ केलंच, त्यासोबत येणाऱ्या पुढच्या अनेक वर्षापर्यंत तुम्हाला 1 रुपया सुद्धा लाईट बिल येणार नाही व्यवस्था करण्याचं काम सन्मान्य एकनाथराव शिंदे साहेबांनी केलं. अरे आम्ही कामं करतोय आणि कामं करतोय म्हणून आम्ही बोलतोय, हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, हे सरकार लाडक्या बहिणींचं आहे, हे सरकार वारकऱ्यांचं आहे. कारण की सन्मान्य एकनाथराव शिंदे साहेब असतील, सन्मान्य गुलाबराव पाटील असतील, किशोरआप्पा पाटील असतील, हे शब्दाले पक्के असणारी लोक आहेत. जगद्गुरु तुकारामांनी सांगितलं की आम्हा घरी धना शब्दाचीच रत्ना आणि शब्दाचीच शस्त्र यज्ञ करू, आमुचे जीवाचे जीवन शब्द वाटू धन जनलोका आणि या शब्दांचा सार मांडण्याचं काम सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांनी केलंय. यांच्या पलीकडं हे 50 खोके असतील, गद्दार असतील, यांची जीवावर आली आहे. अरे एवढंच काय, बदलापूरचं तुम्हाला बलात्कार प्रकरण माहिती असेल. 3 वर्षाची आमची चिमुरडी पोरगी होती. तुम्हा मला प्रत्येकाला मुलगी आहे. ही 3 वर्षाची मुलगी आपल्या बापाला, आपल्या आईला सांगते की आई, मला लघवीच्या जागेवरती थोडस चुनचुन मला मुंग्या आल्यासारख्या वाटतायत. तुमच्या माझ्या वेदना बघा काय आहेत. आणि ज्या वेळेस योग्य वेळ आली आणि योग्य वेळ आल्यानंतर पोलिसांच्या मार्फत त्याचा एन्काउंटर झाला आणि एन्काउंटर झाल्यानंतर जे लोक अगोदर बोलत होते, जे अगोदर म्हणायचे की अशा लोकांचा एन्काउंटर केला पाहिजे, आणि एन्काउंटर केल्यावर हे काय म्हणतात? याच्यातनं घटना धोक्यात आली, याच्यातनं न्याय व्यवस्था मोडीत काढली, हे काढलं, ते काढलं. पाटील साहेब, सुषमा अंधारेचा की जसा काय भाऊ मारून टाकला काय भाऊ आपण, अशी तर त्यांचा चेहरा होता. अरे असं चालणार नाही. आणि म्हणून हे एन्काउंटर करण्याचं काम ते आमच्या पोलीस बांधवांनी केलं. योग्य वेळेला योग्य निर्णय घेण्याची क्षमता सन्मान्य एकनाथराव शिंदे साहेबांची आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना असेल, माझ्या शेतकऱ्यांना असेल, माझ्या तरुण बांधवांना पुन्हा एकदा सांगतो की जर का पुन्हा एकदा राज्यामध्ये तुम्हाला एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री जर हवे असतील तर किशोर आप्पा पाटलांना तुम्हाला पुन्हा एकदा निवडून द्यावं लागेल आणि या विरोधकांचं राजकीय एन्काउंटर करावं लागेल. राजकीय एन्काउंटर करण्याशिवाय आज आपल्याकडे पर्याय नाही. अनेक विकास कामांच्या माध्यमातून या आपल्या किशोर आप्पा पाटलांनी MIDC सारखा प्रश्न असेल, 100 कोटीची सूतगिरणी असेल, 3000 कोटींचा विकास येथे करण्याचं काम केलं. आज यांच्याकडे बोलण्यासाठी काय नाही. लोकसभेच्या बाबतीमध्ये यांनी खोटा नॅरेटिव्ह सेट केला. यांनी माझ्या मुस्लिम बांधवांना सांगितलं की जर का मोदींच्या जागा 400 पार झाल्या तर तुम्हाला पाकिस्तानामध्ये पाठवू. एक तरी बांधवाला पाकिस्तानात जावं लागलं कुणाला? माझे अल्पसंख्याक बांधव इथे उपस्थित, जावं लागलं कुणाला? नाही. इथल्या दलितांना सांगण्यात आलं की जर का हे सरकार परत आलं तर तुमचं संविधान धोक्यात येईल, आरक्षण धोक्यात येईल. पण बंधू भगिनींनो, असा कुठलाही निर्णय आमच्या कधीच डोक्यात नाही, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं संविधान आहे ते संविधानाच्या माध्यमातून आपल्याला खऱ्या अर्थानं पुढे चालावं लागेल. आणि संविधान कधी बदलणार नाही, कारण की दगड पिसून, अरे दगड पिसून कधी मैदा झाला नाही. अरे संविधान बदलेल अजून असा कोणी पैदा झाला नाही, अरे पैदा झाला नाही. आणि म्हणून त्याच विचारावरती आपल्याला चालावं लागेल. बोलायचं बरंच होतं, पण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बंधू भगिनींनो याच विचारावरती चालून आपल्याला बोलावं लागेल. आणि या किशोर आप्पा सारखा साधा माणूस जो जवळपास रात्री 2 वाजता झोपतो आणि परत पहाटे 5 वाजता उठतो, अरे, या भडगाव पाचोरा मतदारसंघामध्ये अनेक आमदार पाहिलेत, यांच्या घराच्या दरवाजापर्यंत बैठक व्यवस्थेच्या पलीकडे तुम्ही त्यांचं घर बघितलं नाही. हे घरात असतील तरी म्हणायचे आपल्याला की आज घरी नाहीत, आज मुंबईला गेलेत, दिल्लीला गेलेत. पण किशोर आप्पांच्या किचन पर्यंत इथल्या शोषित, वंचित, शेतकरी, कष्टकरी सर्वांच्या माणसाला इथे एंट्री आहे. हाय की नाही एंट्री? आणि मग परत असे सरंजामी जर का आपल्या मानगुटीवरती येणाऱ्या काळामध्ये बसवायचे नसतील, तर परत एकदा किशोरआप्पा पाटलांना आपल्याला निवडून द्यावं लागेल. आणि गुलाब भाऊ, आमचं किशोरआप्पाचं काम कसं आहे? साधं सुद्धा आहे. आमचा किशोर आप्पा पाटलांच्या बाबतीमध्ये लोक म्हणतील की किशोर आप्पा पाटील भले तर तोंडना फाटेल शे, पण कोणा 1 रुपयाना बाटेल नाही शे. आणि त्यांना सोबत संघर्षले आजपर्यंत मागे हटेल नाही शे. आणि सत्तासाठी कधीच कोणा पाय चाटेल नाही शे. एवढं तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. वादळ कर्तृत्वाचे, जनसामान्याचे आणि जीवन समर्पणाचे असे.